आता आपण Donut Chart बनवणार आहे. पाय चार्टसारखा डिफॉल्ट ऑप्शन अजून तरी Tableauमध्ये नाही आहे, जिथे आपण क्लिक केला की लगेच Donut Chart बनेल. म्हणून आपण Donut Chart बनवताना आधी दोन सर्कल बनवतो आणि त्या सर्कलला एकमेकांच्या वरती ठेवून जो वरचा सर्कल आहे त्याला व्हाईट कलर देतो. मग आपल्याला असं वाटतं की तिथे एक रिंग बनली आहे जी डोनटसारखी दिसते. सो त्याच्यासाठी आपण आधी कुठल्याच व्हॅल्यू नाही घ्यायच्या, रोजमध्ये टाईप करायचं सम 0, म्हणजे एक रिकामा सर्कल बनवून घ्यायचा आपल्याला, आणि परत एकदा सम 0 म्हणजे दोन सर्कल बनवायचे म्हणून. आता तुम्हाला हे दिसलं असेल इथे सम 0 सम 0 असे दोन आलेत. तर ह्याला दोन्हींना आपल्याला सर्कलमध्ये कन्वर्ट करायचं आहे. इथे लाईन आलेली असेल म्हणून इथे आपण सिलेक्ट करणार आहे पाय. आता तुम्हाला दिसत असेल की दोन्हीकडे पाय बनले. आता मला कळावं की कुठला कलर कुठे आहे म्हणून मी जो दुसरावाला सर्कल आहे ॲग्रिगेट सम 0चा, तर त्याचा मी कलर जो आहे तो ऑरेंज वगैरे करून ठेवणार आहे, म्हणजे मला कळेल की कुठला सर्कल कुठे आहे. आता याला एंटायर व्ह्यूमध्ये कन्वर्ट करूयात. आता वरचा जो सर्कल आहे त्याची थोडीशी साईज वाढवून घेऊ आपण, कारण आपल्याला तो मोठा पाहिजे आणि खालचा जो आहे तो छोटा पाहिजे. आता साईज वाढवल्यानंतर मी दोघांना मर्ज करणार आहे. मर्ज करताना मागच्या एका ग्राफमध्ये लॉलीपॉप चार्टमध्ये मी तुम्हाला सांगितलं की Dual-axis वापरावा लागतो. सेम कॉन्सेप्ट इथे पण आहे. इथे जो दुसरा चार्ट आहे जो की या सम 0 आला आहे, इथे क्लिक करणार आहे मी आणि त्याला Dual-axis म्हणणार आहे. आता तुम्ही पाहिलं असेल की दोन्ही सर्कल एकावर एक आलेले आहेत. आता मधला जो तो सर्कल आहे त्याचा कलर मी ऑरेंजमधून व्हाईट करणार आहे. सो इथे सम 0 जो दिसतोय ह्याच्यावरती डबल क्लिक करायचा आणि मग तुम्ही व्हाईट कलर द्या. व्हाईट कलर दिल्यामुळे तुम्हाला असं वाटणार आहे की तिथे काहीच नाही आहे आणि तो डोनटसारखा दिसतोय. ह्याच्या पुढे मी माझ्या डेटाच्या व्हॅल्यूज टाकायला सुरुवात करणार आहे. लक्षात घ्या, आतापर्यंत आपण कुठलीच व्हॅल्यू टाकलेली नाही आहे आणि डेटाच्या ज्या व्हॅल्यू असणार आहे त्या आपण मोठ्या सर्कलवर टाकणार आहे, म्हणजे जो इथे मध्ये दिसतोय तो. इथे आपण पाय चार्ट सारखा सेम लॉजिक वापरणार आहे. Let's say मला हे बघायचं की शिपमेंट मोडप्रमाणे मी डिस्काउंट किती दिला. मग शिपमेंट मोड हे डायमेन्शन आहे माझं, हे कलरमध्ये येणार आहे. डिस्काउंट माझी मेजर आहे ती साईजमध्ये येईल आणि अँगलमध्ये पण येईल. तर इथे तुम्ही पाहिलं असेल की आपला जो चार्ट आहे हा डोनटसारखा दिसायला लागला आहे, पण आता ह्याच्यावरती व्हॅल्यूज नाही आहेत. त्या व्हॅल्यूज दाखवण्यासाठी आपण डिस्काउंटला लेबलमध्ये घेऊयात आणि तसंच आपल्या शिपमेंट मोडला पण लेबलमध्ये घेऊयात. आपला Donut Chart रेडी आहे आणि तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याची साईज इथून ॲडजस्ट करू शकता. जसं की मला ह्याला थोडा अजून मोठा बनवायचा आहे तर मी मोठा सर्कल वाढवला आहे, तसंच मग मी छोट्या सर्कलची पण साईज वाढवेल, म्हणजे ते परफेक्ट डोनटसारखा दिसेल. रिंग डोनट तुम्हाला जे पाहिजे तुम्ही बनवू शकता.